आई बरोबर बोलते. हे मॅनेजर दादा माझ्या स्वभावाचा खूपच फायदा घेतात. मला काल रात्री फोन करून लवकर यायला सांगितलं आणि आता स्वतः आलेत का बघा. आधीच काल त्या खडूसमुळे माझं कॉलेज बुडालं. त्याने कशाला पकडून ठेवलेलं काय माहीत. आणि आजही इथे आल्यामुळे कॉलेजला जाता नाही येणार. मीच मीच मूर्ख आहे. सगळ्यांना हो बोलून स्वतःच माती खात असते. सिया सकाळी सकाळी एकट्यातच बडबडत कॅफेमध्ये आवरत बसलेली. तिच्या बरोबरचा स्टाफ अजून आला नसल्याने तिच्या एकटीची अखंड बडबड चालू होती. त्यातही तिचं बडबड कमी आणि चिडणं जास्त होतं. कालच्या एका दिवसात नक्की तिच्या आयुष्यात काय घडलं हे तिचं तिलाच समजलं नाही. तो दिवस तर एखाद्या भूकंपासारखा येऊन तिच्या आयुष्याला हेलावून वाहत्या वादळ वाऱ्यासारखा निघूनही गेलेला आणि ही वेडी त्यात झणकारून उठलेली. तिच्या हातात असतं तर तिने त्या दिवसाला तिच्या आयुष्याच्या पुस्तकातून फाडूनच टाकलं असतं. सिया आतलं आवरून बाहेरचं टेबल नीट सेटअप करायला बाहेर आली आणि आत्ता तिच्या त्या नाजूक आवाजात गाणं गुणगुणत टेबल पुसू लागली. मनात रागाने धुसमुसत असली तरी कामात मात्र चोख होत्या मॅडम. खरं तर ती या कॅफेमध्ये फक्त सर्विंगला होती, पण तरी जे काम पडेल तेही ती आवडीने करायची आणि तिच्या ह्याच गोड स्वभावामुळे या कॅफेचा मॅनेजरही तिला चांगलं करायचा, कारण पगार घेऊन बाकी मुलींसारखा कामचुकारपणा करणं तिला जमायचंच नाही. साधा सरळ स्वभाव होता तिचा. आपण कोणाकडून पगार घेतोय तर त्याचं भरभरून काम करा, हीच विचारसरणी तिच्या डोक्यात फिट असायची. कोणाचा फुकटचा एकही रुपया या गरीब देवीच्या पचनी पडेल तर शपथ ना. आताही ती तिच्या विश्वात गाणं गुणगुणत तिचा आवरतच होती की तिला समोर कोणी आल्याचा भास झाला. तिला वाटलं मॅनेजर आले असतील म्हणून मॅडमने तपासूनही न बघता तिचं काम करत तिच्या तोंडाची धावती ट्रेन परत सुरू केली. अरे वा, लवकर आलात मॅनेजर दादा, अजून पूर्ण पहाट कुठे झालीये ना. तुमचं हे बरं आहे, स्वतः निवांत उठून छान खाऊन पिऊन लेट यायचं आणि माझ्यासारख्या लेकराला उगाच पाय तोडत लवकर बोलवायचं, असं कुठे असतं का? तुम्ही तर मला साधा चहा पण पिण्याचा वेळ दिला नाही.
सिया तिच्या त्या नाजूक आवाजातून तिची ती गोड तक्रार मांडत नाराजीतच समोर बघताच आता मात्र तिचे डोळे मोठे होऊन तिच्या तोंडाचा भला मोठा आवाजला, कारण आत्ता तिच्या समोर तिच्या कालच्या अफलातून दिवसातलं एक चांगलं फळ आलेलं. फळच बोलावं लागेल ना. चीकू दादा, तिने तो खरंच आपल्या समोर आहे की हा आपला भास आहे या आविर्भावात तिचे डोळे चोळले, पण त्याची प्रतिमा अजूनही तशीच होती. मॅनेजर दादा, तुम्ही प्लास्टिक सर्जरी केली का? कारण तुमच्या चेहऱ्यातही मला चीकू दादाच दिसत आहे. अहो सर्जरी केला ते ठीक, पण चेहरा तरी बरा लावायचा ना. म्हणजे चीकू दादा काही दिसायला वाईट नाही, पण त्याचा चेहरा त्यालाच शोभतो नाही का? सिया इतकी बिथरली होती की ती काय बोलतीये तिचं तिलाच कळेना. कालपासून त्या लेकराच्या आयुष्याचे ग्रह पूर्ण फिरले होते वाटतं. तिच्या या गोंधळलेल्या कृतीवर त्याला हसावं की रडावं त्याचंही रॉकीला भान राहिलं नाही, कारण तोही तिला परत असं समोर बघून स्वतःच इतका भैसाटला होता की त्यालाच ती त्याचा भास वाटत होती. हे जग किती छोटं आहे ह्याची एका दिवसातच त्या दोघांनाही उपरती झालेली. कालच तर पहिल्यांदा अनपेक्षितपणे भेटले होते ते, आणि आजची ही भेटही त्यांना अपेक्षित नव्हती. पण तो काहीच बोलत नाही बघून सिया आता चांगलीच भानावर येत दोन पावलं पुढे आली आणि तिने रॉकीला निरखून पाहिलं. चीकू, चीकू दादा, खरंच तुम्ही आहात का? तुम्ही इथे? आत्ता मात्र तोच आपल्या समोर आहे हे लक्षात आल्याने परत त्याला भेटून सियाच्या ओठांवर काय ते भलं मोठं हसू पसरलं आणि इथे सदम्यात गेलेला रॉकी तिच्या गोड आवाजाने भानावर आला. ही मुलगी त्याला एक दिवस हार्ट अटॅक आणूनच ऐकणार होती वाटतं. तू इथे काय करतीये, ते पण इतक्या सकाळी? रॉकी ही तिला पाहून आश्चर्याने आता दोन पावलं पुढे आला. मी तर या कॅफेमध्ये पार्ट टाइम जॉब करते. सियाने तिच्या ओठांवर तिचं ते गोड हसू ठेवूनच रॉकीला उत्तर दिलं. त्याला भेटून खरंच ती वेडी खुश झालेली. सकाळच्या सूर्याच्या पहिल्या किरणासारखं अगदी प्रफुल्लित असं हसू होतं तिचं.
तिच्या त्या सोज्वळ हास्यामुळे रॉकीची ही नजर तिच्या चेहऱ्यावरच स्थिरावत होती. खरंच नैसर्गिक सुंदरतेची अद्भुत अशी कोरीव रचना होती ती. पण तिचं उत्तर रॉकीच्या मेंदूपर्यंत पोहोचताच आता मात्र रॉकीचे डोळे त्याच्या खोबणीतून बाहेर आले. पूर्ण मुंबईत त्याला हेच कॅफे भेटावं का हाच प्रश्न पडला त्याला. काम? तू का काम करते? तुझं तर आत्ता शिकायचं वय आहे ना? रॉकीने थोडं हक्काने कपाळावर आट्या आणून तिच्याकडे पाहिलं. एवढ्या नाजूक जीवाला ही असली कामं करावी लागतायत हे पाहूनच त्याचा जीव खालीवर झाला. का कुणास, पण तिच्या त्या निरागस मूर्तीने त्याच्या मनात तिच्या प्रती एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर निर्माण केलेला. दादा, ती ती खूप मोठी स्टोरी आहे, सांगेन परत कधीतरी. पण तू इतक्या सकाळी इथे म्हणजे तुला काही हवे होतं का? सियाने त्याला आठवण करून देताच आत्ता कुठे जाऊन रॉकीला तो इथे का आणि कोणासोबत आलाय ह्याची आठवण झाली आणि पुढच्या सेकंदाला भीतीची थंड लहर त्याच्या सर्वांगाचा थरकाप उडवून गेली. कारण तो तो त्याच्या सोबत होता ना. म्हणजे अख्ख्या मुंबईत मला याच कॅफेत यायचं होतं का जिथे ही बया काम करते, की पूर्ण मुंबईत हिलाही काम करायला हेच कॅफे मिळालं? त्यात बॉसला आजच कॉफी पियायची हुक्की आलीये. पण रॉकी, त्यांना कॉफीची आयडिया तर तूच दिलीस ना. रॉकीला तर आता स्वतःचीच गन काढून स्वतःला शूट करूसं झालं. त्याने पटकन मान वळवून मागे बघितलं तर त्या कारला गार्डने कव्हर केल्याने आणि कारच्या काचाही ब्लॅक असल्याने त्याला अग्नेय इकडे बघतोय की नाही ते तर समजलं नाही. पण अग्नेयची चुकून जरी सियावर नजर पडली तर ह्या विचारानेच रॉकीचं हृदयही थरकापून उठलं. तो मनोमन इतका घाबरला की भीतीने त्याच्या कपाळावर सकाळच्या त्या कोवळ्या थंडीतही घाम जमा झाला. कारण सियाचं अग्नेय समोर येणं म्हणजे परत काल झालेल्या चुकीसाठी अग्नेयला डिवचण्यासारखं होतं. त्यात सियाची सुंदर निरागसता त्याला अग्नेयच्या रागाची बळी पडू द्यायची नव्हती. दादा, अरे बोल ना, काय झालं? त्याच्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग बघून सिया काळजीने पुढे आली पण तो बिचारा काय सांगणार होता ना तिला. एकीकडे आड होती तर दुसरीकडे विहीर. त्याचं मरण तर पक्क होतं, पण नक्की कुठला मार्ग निवडल्यावर सोपं मरण येईल ह्याचा विचार करायची आता त्याच्यावर वेळ आलेली. काय व्हायला आता काही राहिलंच कुठे आहे. आणि भीतीने आता जे होतंय ते हलकं करायला इथे तर वॉशरूमही दिसत नाही. रॉकी इथे तिथे नजर फिरवत स्वतःला कसंबसं शांत करतो. ते मला कॉफी हवे होती, पण मे बी कॅफे आत्ताच ओपन झालंय वाटतं. नो इश्यू, मी पुढे कुठे भेटते का बघतो. तू तू कर तुझं काम, आणि हो, पहिलं काहीतरी खाऊन घे. रॉकीला आता लवकरात लवकर तिथून सटकणं महत्वाचं झालेलं, पण त्यातही तिचं मगासचं बोलणं ऐकल्यामुळे तिने काहीच खाल्लं नाही हे त्याच्या बरोबर लक्षात राहिलं होतं. त्याची ती काळजी बघून आपल्या सीयू राणीला आत्ताही भरून आलं. दिसायला कालकेय असला तरी मनाने अगदी सरस होता तो. पण बाई, तो तुझ्याच बाबतीत सरस होता बरं, नाहीतर एका झटक्यात 10 माणसांसोबत रक्ताची होळी खेळून बसलेला गुणी देह होता तुझा चिकू दादा. अरे तुला कॉफीच हवी आहे ना? मला फक्त 2 मिनिट दे, मी तुला लगेच बनवून देते. माझा भाऊ पहिल्यांदा त्याची बहीण काम करते त्या कॅफेमध्ये आलाय, मग मी त्याला असं कसं जाऊ देईन ना. तू बस, मी लगेच आले. सिया त्याला बसायला सांगून घाईतच आत गेली. त्याला काही पुढे बोलायची संधीही तिने दिली नाही. अरे देवा, इथे मी हिला वाचवायला बघतोय तर हिला स्वतःलाच मरायची हौस आलीये का? खरंच अजब रसायन आहे ही मुलगी. ही खरंच जर इतकी हुशार असेल तर हिला बाकी दुश्मनांचीही गरज नाही. ही स्वतःच स्वतःला पुरेशी आहे. प्रत्येक वेळी स्वतःसाठी ही स्वतःच खड्डा खणत असेल. 2 मिनिटात आले म्हणे. इथे मलाच भीतीने 1 आणि 2 लागले आहेत, तिथे हिला कॉफीचं पडलंय. रॉकी परत एक नजर अग्नेयच्या कारकडे बघून तोही सिया मागे आत घुसला. त्याला काहीही करून सिया आणि अग्नेयला समोरासमोर येऊ द्यायचं नव्हतं. अरे राणी, तुझं नाव सांग आधी मला. रॉकी तिला काही समजवायला जाणार की त्याला आठवलं, त्याला तर तिचं नावच माहीत नाही. मी सिया, सिया बिराजदार. सियाने कॉफी मशीनमध्ये ग्राइंड करायला ठेवत तिच्या त्या फ्रेश हास्याने उत्तर दिलं.
तिचं नावही तिच्या त्या रूपाला अगदी साजेसं वाटलं त्याला. पण आता ते नाव आणि तिला कुरवाळण्या इतका टाईमही नव्हता त्याच्याकडे. सिया, ही कॉफी मला नको तर बॉसला हवे आणि ते अशी लोकल कॉफी नाही पीत बाळा. मी नंतर तुझ्या कॅफेमध्ये कॉफी पियायला येईन, आत्ता मला निघावं लागेल. रॉकी तिला घाईतच समजवू पाहतो, कारण जास्त टाइम वेस्ट करून तो अग्नेयचा राग उफाळू शकत नव्हता. त्याच्या एकेका सेकंदाची किंमत त्याला चांगलीच माहीत होती. काय? ही कॉफी तुमच्या त्या बॉसला हवे, त्या उच्च कोटीच्या खडूस असणाऱ्या बाहुबलीला. अग्नेयच्या फक्त नावानेच इथे सियाचा संताप होऊन तिची ती मोहक मुद्रा कधी नव्हे ते रागीट झाली. त्याच्यामुळे तिच्या आईला किती मनस्ताप झालेला हे ती विसरूच शकत नव्हती. म्हणून रागाने तिचा अंग थरथरू लागलं. तिच्या त्या खवळलेल्या प्रश्नावर रॉकीने डोकं खाजवत फक्त होकारार्थी मान हलवली. आता तिलाही अग्नेयचा किती राग येतो हे तिच्या त्या गोऱ्या कांतीवर चढलेल्या लाल रंगाने त्याला कळून चुकलं. म्हणजे जितका अग्नेय तिचा राग करत होता तितकीच तीही त्याचा द्वेष करत होती. पण दोघांची कारणं मात्र वेगवेगळी होती. ती त्याच्या पहिल्या फ्लॉप प्लॅनचं कारण झालेली. तिच्यामुळे आयुष्यात पहिल्यांदा त्याचं टार्गेट चुकलं होतं. त्या चंड माणसासाठी मी कॉफी बनवणार, शी, शक्य तरी आहे का? त्याच्यासाठी एखाद वेळेस विष बनवून त्याला देईन मी. सिया रागात मनात धुसमुसतच होती की तिच्या त्या इवलूशा मेंदूला काहीतरी खुरापत सुचली आणि तिचा रागाने भडकलेला चेहरा क्षणातच उजळून निघाला. नक्कीच नक्कीच काहीतरी कांड तिच्या डोक्यात आले असावे. दादा, त्यांना कॉफी हवी आहे ना? मग तर मला फक्त 2 मिनिट दे. त्यांच्यासाठी तर मी असली स्पेशल कॉफी बनवते ना की ते स्वप्नातही त्या कॉफीची चव विसरणार नाहीत. सियाने मनोमन काहीतरी भयंकर ठरवून अजून एक कॉफी बनवायला घेतली. रॉकीला तर इथून फक्त सटकायचं असल्याने तोही आता काही बोलायला गेला नाही. त्याने तिला फक्त अग्नेयाला कशी कॉफी आवडते तेवढं सांगितलं.
वाटलंच होतं, हा चांदोबा दिसायला पौर्णिमेसारखा असला तरी कॉफीची चॉईस अमावस्येच्या चंद्रासारखी काळीच असेल. अशी कडू कॉफी पितात म्हणूनच इतकी कटुता भरलीये ना या माणसाच्या अंगात. पण आज ही कटुता अशी काय बाहेर निघेल ना की त्यांना ते कायम लक्षात राहील. इकडे सिया भरभर तिचे हात चालवत मनातच अग्नेयचे रिॲक्शन इमॅजिन करत हसत होती. तर समोर त्या बिचाऱ्या रॉकीला तर सकाळी सकाळी कुठे येऊन अडकलो असं झालेलं. तरी आता कॉफी घेऊन आपण पटकन इथून सटकू या विचारात तो होताच की सियाने त्याच्या समोर कॉफीचे 2 पॅक कप आणून ठेवले. दादा, ही काळी कॉफी तुझ्या त्या सडू बॉससाठी. त्यांचं मनच इतकं काळं आहे म्हटल्यावर ते सडू गोरी कॉफी का पिणार ना? आणि हो, ही मिल्की आणि सिया स्पेशल कॉफी स्पेशली तुझ्यासाठी. सियाने अग्नेयवर तंज कसताच इथे रॉकीचं तोंड बघण्यासारखं झालं. या मॅडम तर हसत हसत टोमणे मारण्यात आरवलाही मागे टाकतील. पण बराच टाइम झाल्याने रॉकीने काही न बोलता पटकन ते कप उचलले आणि ती घेत नव्हती म्हणून तिला जबरदस्ती पैसे देऊन परत भेटू बोलून घाईतच बाहेर पडला. वाघाची गर्जना व्हायच्या आधी त्याला इथून पळालेलंच बरं होतं. मिस्टर राक्षस, ही special black pepper with extra salty coffee खास तुमच्यासाठी. अशी तर सिया कधीच कोणाला त्रास देत नाही, पण तुमच्यामुळे माझ्या आईला किती मनस्ताप झाला माहीत आहे. त्यासाठी ही तुम्हाला छोटीशी शिक्षा. तुम्हालाही कळू दे ना, दुसऱ्यांना त्रास देऊन त्यांना किती वेदना होत असतील ते. ते म्हणतात ना, स्वतःला ठेच लागल्याशिवाय दुसऱ्यांच्या दुःखाची झळ कळत नाही. पण आज तुम्हाला चांगलंच कळेल. सियाच्या त्या निरागस चेहऱ्यावर आता खोडकर हसू तरळलं. पण या मॅडमने कोणाची खोडी काढली ह्याची तिला कल्पनाच कुठे होती. देवा, आता तूच वाचव बाबा या लेकराला. तो वाघ रात्री हिच्याच कृपेने इतका खवळलेला की आता हिच्या मूर्खपणाने हिची शिकार होऊ नये म्हणजे झालं, कारण ह्यावेळीही माती हिनेच तर खाल्ली होती. इकडे रॉकी अग्नेयला त्याची कॉफी देऊन पटकन येऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि त्याची कॉफी साईड होल्डरवर ठेवून त्याने पहिली तिथून गाडी काढली. कारण का कुणास, पण त्याच्या मनाला धोक्याची भली मोठी घंटा मिळत होती.
अग्नेयने त्या कॉफीकडे एक नजर बारकाईने बघितलं. पहिल्यांदा अशी लोकल कॉफी पिणार होता तो. त्याची पॅकेजिंग तर अगदी क्लासी होती. त्याने त्या कॉफी कपचं वरचं कॅप काढून तो एक सिप घ्यायला जाणार की त्याला त्या कॉफीचा भलताच वास आला. पण त्याने त्याकडे जास्त लक्ष न देता त्या कॉफीचा एक सिप घेतला. पण जसा त्या कॉफीचा सिप त्याच्या तोंडात एंटर झाला तसं पुढच्या क्षणाला त्याच्या कपाळावर आट्यांचं जाळं पसरलं आणि त्याने अक्षरशः त्याचा जबडा घट्ट करत ती तोंडातली कॉफी कशी तरी जबरदस्ती घशात ढकलली. पण आता मात्र त्याचे डोळे रागाने लाल होऊन त्यात रक्त उतरलं होतं. त्याने परत एकदा त्या कॉफीला बारकाईने बघून रॉकीच्या साईड होल्डरवर ठेवलेल्या कॉफीवर नजर स्थिरावली आणि त्याचं ड्रायव्हिंगकडे लक्ष आहे बघून त्याने त्याही कॉफीचा सिप घेतला. बस, त्या एका घोटातच त्याचे डोळे अतीव समाधानाने मिटले गेले. त्याला हवे तशी परफेक्ट कॉफी झालेली ती. त्याला त्याची टेस्ट इतकी आवडली की त्याने तो कप हातात घट्ट पकडलेला. पण आता त्याची नजर वारंवार दोन्ही कपांवर फिरू लागली. त्याचं डोकं अगदी जलद गतीने उलट्या दिशेला फिरू लागलं आणि पुढच्या सेकंदाला त्याचा आवाज त्या कारमध्ये घुमला. रॉकी, टर्न the car, परत त्या कॅफेकडे घे. अग्नेयची अचानक मागून आलेली ती ऑर्डर ऐकून इथे रॉकीच्या मणक्यातून एक तप्त हवेची लहर अशी काय त्याच्या मेंदूपर्यंत पोहोचली की बिचाऱ्याचा तर मेंदूच बधीर झाला. बॉस, आपण काय चुकीचं ऐकलं का या विचारात त्याने कारचा स्पीड स्लो करत आरशातून मागे बघितलं. पण अग्नेयचा निर्विकार चेहरा त्याला त्याचं उत्तर देऊन गेला. बॉस, तुम्हाला कॉफी आवडली नसेल तर मी एका 7 स्टार मधून घेऊन येतो. रॉकी आता पुरता घामाघूम झालेला, पण तरी तो अग्नेयाला सियापर्यंत जायला अडवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होता. Rocky, this one is my last warning to you. Turn the car. यावेळी अग्नेयच्या आवाजातली जरब बघून रॉकीने नामंजुरीने टर्न मारला. तशा मागच्या पुढच्या सर्व कार पटापट ऍडजस्ट झाल्या. रॉकी, मूर्ख माणसा, तूच माती खाल्लीस. सियाने कॉफी दिली तरी तू ती बॉसला आणून दिलीसच का? बाहेरच कोणा गार्डला देऊन टाकायची ना. आधीच तो इवलूसा जीव.
तिला काय कॉफी बनवता येणार ना? पण आता जर सिया समोर आली आणि तिला बॉसने ओळखलं तर? ओळखलं तर म्हणून काय विचार करतोय तू रॉकी? बॉस काय गजनी आहेत का तिला न ओळखायला? विसरला का त्यांची मेमरी इतकी शार्प आहे की ती कॉम्प्युटरच्या हार्ड डिस्कलाही मागे टाकेल. रॉकी त्या इवलुशा जीवासाठी काळजीत पडलेला. आत्ता त्याला काय माहीत ना त्या इवलुशा जीवाने कसली भारी भक्कम मसाले घालून त्याच्या बॉसची कॉफी पेटवली होती ते. पण आज पहिल्यांदा असं झालेलं की समोर इतकं मोठं वादळ उभा राहूनही रॉकीला काहीच करता येत नव्हतं. पण तो तरी काय करणार होता म्हणा. नेहमी प्रॅक्टिकल राहणारा तो ह्यावेळी भावनिकरित्या कोणाशी तरी जोडला गेलेला, म्हणून त्याला सियाची काळजी वाटत होती. काही वेळातच अग्नेयच्या गाड्यांचा ताफा पुन्हा त्या कॅफेजवळ येऊन थांबला. आतापर्यंत 7:30च्या आसपास झाले असतील. रॉकी उतरून अग्नेयच्या साईडचा डोअर ओपन करायच्या आधीच अग्नेय कधी नाही ते आज स्वतःच्या शरीराला त्रास देऊन दरवाजा उघडून बाहेर आलेला. त्याचा चेहरा भलेही निर्विकार होता, पण डोळे मात्र कमालीचे भडकले होते. त्याच्यासोबत ही घाणेरडी मस्करी कोणी केली हेच त्याला बघायचं होतं. तो उतरताच त्याने त्याचं पाऊल कॅफेकडे टाकलं. तसा रॉकीही त्याच्या मागे निघाला. बॉस, प्लीज तुमचं असं छोट्या कॅफेवर जाणं शोभत नाही. तुम्ही हवे तर गाडीत बसा, मी हा मॅटर सॉल्व्ह करतो. इथे रॉकीला काय घंटा तो मॅटर माहीत होता, तरी तो अग्नेयला थांबवण्याचा अव्यर्थ प्रयत्न करत चाललेला. पण जशी त्याची नजर टेबल अरेंज करणाऱ्या सियावर गेली तसं आता पुढे काय होणार या विचारानेच इथे रॉकीचा घसा सुकला. अग्नेयची ही ती करडी नजर कारमधून उतरल्यापासून तिच्यावरच होती. लांबून स्पष्ट न दिसणारी तिची प्रतिमा जवळ येताच त्याच्या नजरेतल्या आगीला भडकून गेली आणि इथे अग्नेयचा जबडा आकसला जाऊन त्याच्या हाताची मूठ घट्ट आवळली गेली. ज्या मुलीच्या त्याच्या विचारात येण्याने त्याने पूर्ण रूमला रात्री उधळून लावलेलं, आता तीच आपली सिया त्याच्या समोर आली आहे, ते पण तिच्या बावळट अशा पराक्रमाने.
मग काय वाटतं तुम्हाला, हीच असेल का अग्नेय आणि सियाच्या प्रेमाची पहिली पायरी? कारण ह्यात नक्की कोणत्या लेवलचं टशन असणार आहे हे तर आता आपल्याला पुढच्या भागात कळेलच. त्यासाठी ह्या स्टोरीला आवर्जून कनेक्टेड राहा. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर भरभरून लाईक द्या आणि भरभरून कमेंट करून कळवा आणि तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या या विश्वप्रेमाचं या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी एक बटन दाबूनच सोडा की तुम्हाला माझ्या वाईल्ड लवचे रेग्युलर अपडेट भेटत राहतील.